श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं ukhana.marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही छान प्रतिसादही देता. त्यामुळे तुमच्याकडूनच आलेल्या एका कमेंटचा विचार करून मी तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थांशी संबंधित असे काही उखाणे बनवले आहे. या उखाण्यांमध्ये स्वामी समर्थांविषयी आदर आणि भक्ती दाखवली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उखाणे आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूया श्री स्वामी समर्थांशी संबंधित उखाणे. उखाणा नंबर 1. संसार करताना करायचा आहे मला परमार्थ. संसार करताना करायचा आहे मला परमार्थ, रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ. उखाणा नंबर 2. वटवृक्षाच्या झाडाखाली आहे स्वामी समर्थांची सावली. वटवृक्षाच्या झाडाखाली आहे स्वामी समर्थांची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. उखाणा नंबर 3. कस्तुरीचा जन्म सुगंधाकरिता, केंद्रात येईल मी स्वामी सेवेकरिता. कस्तुरीचा जन्म सुगंधाकरिता, केंद्रात येईल मी स्वामी सेवेकरिता, माझे सारे जीवन टिंबटिंब रावांकरिता. उखाणा नंबर 4. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचा हा मंत्र. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचा हा मंत्र, रावांचे नाव घेते जीवनात त्यांच्या कृपेनेच आनंद सर्वत्र. उखाणा नंबर 5. स्वामींच्या दर्शनाने मनाला मिळे शांती अपार. स्वामींच्या दर्शनाने मनाला मिळे शांती अपार, रावांचे नाव घेते स्वामींचा आशीर्वाद हेच माझ्या जीवनाचे सार. उखाणा नंबर 6. आम्हाला भेटले स्वामी कठीण प्रसंगात देतात साथ. आम्हाला भेटले स्वामी कठीण प्रसंगात देतात साथ, रावांचे नाव घेते जोडून स्वामींपुढे हात. उखाणा नंबर 7. ज्ञान आणि भक्तीचा स्वामींचा आदर्श महान. ज्ञान आणि भक्तीचा स्वामींचा आदर्श महान, रावांचे नाव घेऊन सदैव गाते स्वामींचे गुणगान. उखाणा नंबर 8. शिष्यांच्या उद्धारासाठी स्वामींचा असतो कृपा कटाक्ष. शिष्यांच्या उद्धारासाठी स्वामींचा असतो कृपा कटाक्ष, तुमच्या आशीर्वादाने रावांचे पूर्ण हो आयुष्यातील प्रत्येक लक्ष. उखाणा नंबर 9. स्वामींच्या पादुकांचे दर्शन जणू स्वर्गसुखाची प्राप्ती. स्वामींच्या पादुकांचे दर्शन जणू स्वर्गसुखाची प्राप्ती, रावांसारखे पती मिळाले हीच आयुष्याची खरी संपत्ती. उखाणा नंबर 10. स्वामींच्या कृपेने आयुष्याला मिळाला खरा अर्थ. स्वामींच्या कृपेने आयुष्याला मिळाला खरा अर्थ, रावांचे नाव घेऊन म्हणते श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, हे होते श्री स्वामी समर्थांशी संबंधित काही उखाणे. तुम्हाला उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अजून छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.